कारण काय होतं? आपण ह्याच्या आधी देखील भेट घेतली होती, पुन्हा एकदा आपण भेट घेतो.
पुन्हा एकदा आज आम्ही भेट घेतलेलो आहोत. काल आम्ही स्वतः आलो होतो. आज असलम शेख आणि ज्योती गायकवाड आमच्यासोबत आहेत. आम्ही जे काल चीफ इलेक्शन कमिशनर आहे, स्टेट इलेक्शन कमिशनर, त्यांना सांगितले होते की तुम्ही संशय दुबार मत 1 लाख, सॉरी, 11,01,505 मत, 11,01,505 मध्ये दुबार आहेत, त्यांची यादी तुम्ही प्रसिद्ध करा. लोकांना माहिती झालं पाहिजे की माझं नाव एक वॉर्डमध्ये आहे, समजा की 213ला आहे, त्या दुसरा नाव 102ला आहे, कळलं पाहिजे. त्यांनी आमची जे मागणी होती त्यांना मांडणी केली आहे. आता वेबसाईटवर त्यांनी जे 11 लाख नाव आहेत त्यांनी वेबसाईटवर टाकलेलं आहेत. जे 24 वॉर्ड आहेत त्याच्यामधले बी हेल्प डेस्क उघडून हे यादी ठेवलेली आहे. आज मतदाराला माहीत पडेल, कळेल की त्यांचं नाव कुठे कुठे डबल आहेत, हे दुबार आहेत. हे आम्ही सॉल्व केलेलं आहे लोकांचा प्रॉब्लेम. लोकांना तुमच्या वतीने आमचं निवेदन आहे की ज्यांच्या नावावर डबल स्टार आहेत ते कृपा करून स्वतःच्या वॉर्डला जाऊन माहिती द्यावं आणि ते स्पष्ट करावं. एक येत आला. दुसरा, अनेक वॉर्डामध्ये 5,000, 10,000, 15,000, कुठे कुठे 17,000 मतं एक वॉर्डातून काढून दुसऱ्या वॉर्डामध्ये टाकलेली आहे. त्याच्यासाठी बी त्याने केले आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जे मत एक वॉर्डकडून, फॉर एक्झाम्पल 184च्या मत 187ला टाकलेलं आहे, ते आम्ही त्यांना ऑब्जेक्शन देऊ आणि त्यांनी व्हेरीफाय करून ते परत पुन्हा एकदा ते मत ते वॉर्डमध्ये टाकणार आहे, असा त्यांनी मुंबई महानगरपालिकाला वाघमारे साहेबांना आदेश दिलेला आहे आणि लवकरात लवकर हे प्रक्रिया पुरा करायची त्यांना त्यांनी असं सांगितलेलं आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, आज आप आए थे डबल वोटिंग के खिलाफ जो है।
कल हम लोग इलेक्शन कमिश्नर को आके मिले थे और उसमें हमने दो बड़े मुद्दे रखे थे कि 11,01,505 वोट जो दोबारा डाउटफुल रखा है उन्होंने, उसकी यादी जाहिर करना चाहिए, वो वेबसाइट पे होना चाहिए, वार्ड में अवेलेबल होना चाहिए. हमारी मांग को चीफ इलेक्शन कमिश्नर ने इस मांग को मानते हुए ये यादी को वेबसाइट पर डालने का निर्णय कर दिया है. वो यादी अब मुंबई महानगर पालिका की वेबसाइट पे पूरे 11,01,505 वोट की यादी मिलेगी. उसके साथ साथ में जो मुंबई के 24 वार्ड है, उसके अंदर हर वार्ड के अंदर एक हेल्प डेस्क चालू करके ये वो कंप्यूटर पर भी मिलेगा और फिजिकली एक्सेल शीट में भी ये यादी मिलेंगी. फॉर एग्जांपल, Amin Patel का नाम अगर एक वार्ड में है और दूसरे वार्ड में दहिसर में भी है, तो Amin Patel को पता चलेगा कि मेरा वार्ड जो है वो 210 के साथ साथ में 105 में भी है, तो वो उसने वहाँ पर जाके अपना असली एड्रेस बता करके अपना नाम को कंफर्म करना है. दूसरा मुद्दा ये था कि बहुत सारे वार्ड के अंदर के 1000 से लेकर 17,000 तक के वोट एक वार्ड से निकाल के दूसरे वार्ड में डाल देंगे। बाउंड्री के अंदर के वार्ड बाउंड्री के बाहर के वार्डों में डाला गया है। उसके लिए भी चीफ इलेक्शन कमिश्नर साहब ने मुंबई महानगर पालिका को ये आदेश दिया है कि जो जो ऑब्जेक्शन आते हैं, जिसके भी ऑब्जेक्शन आते हैं, उस ऑब्जेक्शन को इमीडिएटली देख करके ओरिजिनल वार्ड में उस नाम को शिफ्ट करने का उन्होंने आदेश दिया है। तो हमारी दो बड़ी मांगे, एक 11,01,505 वोट की लिस्ट और दूसरा जो वोट एक वार्ड से दूसरे वार्ड में डाल देंगे उसको वापस से ओरिजिनल वार्ड में ओरिजिनल बाउंड्री में रीइंस्टेट करने का काम इन्होंने एक्सेप्ट कर लिया है।
मतलब चुनाव आयोग भी जो आप एलिगेशंस लगातार लगाते आए हैं, आप महाविकास आघाड़ी लगातार जो कहती आई है, वो अब सच होते हुए नजर आ रहे हैं।
बिल्कुल, एक 11 लाख वोट जो है उसके बारे में जानकारी लोगों को मिलना चाहिए। कुछ भी करके सरसकट और उसके ऊपर डिसीजन नहीं होना चाहिए। आज हमारी मांग के ऊपर वो यादी 11,01,505 वोट की यादी पब्लिक के पास जा रही है, लोगों को पता चलेगा। ये बहुत बड़ी हमारी महाविकास आघाड़ी की और ख़ास करके कांग्रेस पार्टी की ये जीत है कि हमने मुद्दे को उठाया और उसको फाइनल सॉल्यूशन पे लेके आया। आज लोगों को पता चलेगा कि हमारा वोट डाउटफुल है तो हम खुद है, या हो सकता है Amin Patel नाम के दो आदमी भी हो सकते हैं। ये ज़रूरी थोड़ी कि Amin Patel पूरे मुंबई में एक ही होगा, दो हो सकते हैं, तीन हो सकते हैं, पाँच हो सकते हैं, 10 हो सकते हैं। तो इसलिए ये बहुत बड़ी जीत है और लोगों से आपके माध्यम से हमारा निवेदन है कि जो लोग ड्राफ्ट रोल में जिसके नाम के आगे स्टार लगाए वो मेहरबानी करके अपने वार्ड जाए, नहीं तो हमारी ऑफिस में आकर के हमारे से हेल्प ले और ये अपने इशू को सॉल्व करें।
सर, एक अशी गोष्ट
महाविकास आघाड़ी में से शिवसेना हो या दूसरी पार्टियां आपके साथ नजर नहीं आ रही हैं, कभी आदित्य ठाकरे आते हैं तो उस टाइम पे कांग्रेस साथ में नहीं आती, ऐसा क्यों हो रहा है?
ना, असं आहे की
नहीं, ऐसा नहीं है। देखिए, मुंबई के अंदर हमने पहले भी बताया कि मुंबई के अंदर हम चुनाव अलग लड़ने जा रहे हैं, कांग्रेस पार्टी अलग चुनाव लड़ने जा रही है, महाविकास आघाड़ी Maharashtra के अंदर है। और जो जो मुद्दे सामने आते हैं, अभी हर एक आदमी सामने आना पॉसिबल नहीं होता, हर बार नहीं आ सकता है।
हर बार थोडी आएगा.
हमारे मुद्दे थे, हमने 2 दिन में आज मुंबई की जनता के लिए इतनी बड़ी राहत का काम कर दिया कि लोगों को पता चल जाएगा कि वो वोट किधर है। जो लोगों के वोट दूसरे वार्ड में गए वो वोट आ जाएंगे। ये कांग्रेस पार्टी की बहुत बड़ी जीत है।
ना ना, कसं
सर, आपण बघितलं असेल की ज्यावेळेस निवडणूक आयोग भेटायला जातो तेव्हा मनसे शिवसेना दिसते पण आपण दिसत नाही. त्यावेळेस आपण जातात त्यावेळेस शिवसेना आणि बाकीचे पक्ष दिसत नाही.
ना, असं आहे की जेव्हा सगळे एकत्र आले आणि निवेदन दिलं तर का वारंवार परत यायचं असतं का? अहो, बरीच कार्यकर्ता बरीच फाइंडिंग करतात. फाइंडिंग करण्यामध्ये वेगवेगळे दिसत येतात. म्हणजे कालचं उदाहरण घेतलं तर महानगरपालिकाने घाईघाई करून आपल्या लोकांना पाठवलं आहे आणि लोकांकडून अंडरटेकिंग घेत आहेत की तुमचं नाव दुबार आहे, तुम्ही अंडरटेकिंग दुसऱ्या ठिकाणी करणार नाही. हे योग्य नाही ना. ज्या माणसाचं नाव दुबार असेल तर त्याला माहिती तर दिली पाहिजे की कुठे आहे ते. ते त्यांना सांगता येत नाही, त्यांच्याकडे यादी नाही, मग तुम्ही कसं अंडरटेकिंग घेऊ शकता? हेच मी आज इलेक्शन कमिशनरकडे ते मुद्दा काढलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की घाईघाईने काय करू नका, सविस्तर करा. म्हणजे हे मुद्दा एवढी मोठी चूक 1-2 दिवसामध्ये होणारी नाही की तुम्ही असं काय जादूची छडी आणली आणि झालं. तुमची जे चुका तुमच्याकडून झालेली आहे त्याला व्यवस्थित करायचं असेल तर तुम्हाला व्यवस्थित लोकांना समजावं लागेल की तुझं नाव कुठे आलं आहे, कसं आलं आहे, काय कुठे लिंक चेंज झालेलं आहे, कुठे. जसं अमीन साहेबांनी सांगितलं की एका वार्डापासून दुसऱ्या वार्डाकडे जे आहे ना हजारोच्या संख्येने नावं गेलेली आहे. हे काय एक दोन चुका होऊ शकतात, एवढी हजार संख्येने जर नाव जात असेल तर यामध्ये लफडे झाले, गोल झालाय म्हणूनच गेले ना, एका वार्डातून एवढं जात असेल तर. पण हे सर्व त्यांच्या समोर आज नजरेत आम्ही डॉक्युमेंट आणून दिलेलं आहे, तर त्यांच्यावरती त्यांनी सांगितलं की त्याच्यावरती आम्ही निर्णय घेऊ आणि योग्य कारवाई करू.
सर, एक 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 सर, एक असा दुसरा मुद्दा असा येतोय की आपण पाहिलं असेल तर कुठेतरी एक अशी बातमी येते की sharad Pawar हे मुंबई काँग्रेसवर नाराज आहे आणि मुंबई काँग्रेसने एकला चलो रे हा नारा दिला आणि रमेश चेन्नीथला हे मुंबईत आल्यावर देखील शरद पवारांची या संदर्भात भेट घेणार आहे.
दुसरा मुद्दा असा,
मला एक समजत नाही की तुम्ही आणता कुठून? मीडियाला तर शाबासकी दिली पाहिजे. त्यांच्या पक्षातलं कोणी जाहीर केलं का? पवार साहेबांनी सांगितलं का? हे एक जे विश्वास मीडियावरती लोकांचा आहे ना, ते टिकवण्याची जबाबदारी मीडियाची पण आहे. ज्यापर्यंत अशी कुठला ओपन स्टेटमेंट येत नाही त्यापर्यंत असं स्टेटमेंट विचारण्याच मला वाटतं चुकीचं आहे.
म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सगळं व्यवस्थित आहे, काँग्रेसबद्दल घटक पक्षांची, मित्र पक्षांची काहीही नाराजी नाही असं तुमचं म्हणणं आहे?
पण या सगळ्या प्रक्रिया
Maharashtra त कोणाचा कोणाचा चांगला चाललाय मला ते सांगा.
नाही, स्पेसिफिकली आपण मविआबद्दल बोलूयात.
मग आघाडी असू दे की त्यांची आघाडी असू दे की आमची आघाडी असू दे, जे होतोय त्यांच्या नजरेच समोरच आहे. डे वनला एक महिना आधीच मी सांगितलं होतं की हे जे खालच्या लेवलची निवडणूक आहे, नगरपंचायतची, महानगरपालिकाची, त्यामध्ये सर्व पक्षांना आपला पक्ष वाढायचा असतं. मला नाही वाटत की कोणाचा एकत्र अलायन्स होणार आहे, ते दिसतच येत आहे. तुम्ही बघा ना सेना आणि BJPचा काय चाललंय. तर बेसिकली काय त्याला हे काय नाही, सगळ्यांना पक्ष वाढवायचा आणि सगळं आपल्या दिशाने जाणार आहे. कोण कोणावरती नाराज आहे ते दिसत आहे, ज्यांची भांडणं आहे ते समोर येत आहेत. आम्ही वेगळे जातोय ते गोष्ट आहे, पण आमच्यात भांडणं कुठे दिसत आहे का? आमचा एकमेकांचा कधी स्टेटमेंट चुकीचा झाला का? ते तर चाललंय, घोंगे मेंढे सगळे चालूच आहे ना, ते बघता ना तुम्ही तुमच्याच चॅनलवरती बघता.
नाही, पण वडेट्टीवार वडेट्टीवार
Congress आणि शिवसेना वेगळे जात आहेत हे तुम्ही मान्य करताय?
अहो ते जात आहेत ते त्यांना विचारा.
नाही, नाही,
काँग्रेस
नाही, पण
काँग्रेस आणि
वेगळं जात आहे, आम्ही निर्णय घेतला
नाही, काँग्रेस नक्की
शिवसेना तुम्ही आत्ता म्हणालात.
आहे, आम्ही वेगळे जाणार आहोत.
मुंबईमध्ये, काँग्रेस नक्की मुंबईमध्ये एकटा जाणार आहे.
पण साहेब, वडेट्टीवार साहेब असं म्हणतात की मुंबई महानगरपालिका ही एकत्र लढायली पाहिजे, म्हणजे
मतदार यादीवर,
असं आहे की ते Maharashtra चे आमचे मोठे नेते आहेत. मुंबईच्या संदर्भात आमचे रमेश चेन्नीथला आणि मुंबईच्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे, त्याच्यावरती आम्ही कायम आहोत.
लेकिन
पण मतदार यादीच्या मुद्द्यावर सर
ठीक आहे.
नाराजगी का जो सवाल वही नाराजगी का जो सवाल वही उठ रहा है, आप क्लियर कर दीजिए, नाराजगी है कि
नहीं, कोई नाराजगी नहीं.
नाराजगी जो है वो भारतीय जनता पार्टी और सेना में चल रही है.
सब ठीक है?
दोनों एक दूसरे को गालियां दे रहे हैं, दोनों एक दूसरे को बता रहे हैं किसने कहाँ पे कितने पैसे लिए थे, उसको नाराजगी बोलते हैं. अगर कोई कोई बात ही नहीं करे, कोई छेड़े नहीं, तो भाई वो नाराज हो रहे हैं, sharad Pawar जी नाराज हो रहे हैं, राहुल जी नाराज हो रहे हैं, अमीन भाई नाराज हो रहे हैं. ये बातें सब बेबुनियादी है. मुझे नहीं लगता कि मीडिया ने इसको चलानी चाहिए.
Thank you.
मतदार यादीच्या मुद्द्यावर सर पुन्हा एकदा, कारण याआधी तुम्ही एकत्र आला होता, पुढे भविष्यात येऊ शकता का?
हाँ, हो,
कारण आता सध्या तरी.
अहो जे चुक आहे सगळ्यांनी यायला पाहिजे. आम्ही तर BJP वाल्यांना पण बोलवलं होतं आणि फक्त आमची कंप्लेंट थोडी आहे. आज जर तुम्ही इलेक्शन कमिशनकडे बघितलं तर BJP, सेना, काँग्रेस, समाजवादी जेवढे पक्ष आहे सगळ्यांनी त्याच्यात जे आहे ना पत्र दिलेलं आहे, म्हणजे सगळ्यांची मागणी एकच आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.